Shri Swami Samarth. Hi hello नमस्कार, मी विक्रांत, व्ही पी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज बऱ्यापैकी हॉटेल झालेले आहेत, जिकडे तिकडे हॉटेल दिसत आहे, पण आपण आज अशा ठिकाणी आलेलो आहे की Baramati M I D C M I D सीमधलं खूप सुंदर जेवण त्याच हॉटेलमध्ये मिळतं, जिथं त्या जेव जेवणाची जी थाळी आहे त्याच्यावरती तुपाची धार लावली जाते. या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. आणि मी म्हणतात ना, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याप्रमाणे त्या हॉटेलचं नावही पूर्ण ब्रह्मच आहे. अशा ठिकाणी आपण जाणार आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर ना काही गोष्टी मी तुम्हाला लोकांचा फीडबॅक वगैरे देणार आहे. तिथलं जेवण वगैरे कसं आहे, जेवण तर खूप सुंदर आहे, ते ऐकूनच आपण इथं आलेलो आहे. त्यानंतर त्यांच्या किचनमधल्या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहे. त्याबरोबर मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रात जर तुम्ही तसं कुठं जरी गेला तरी असं जेवण तुम्हाला कुठंच मिळणार नाही. तर चला आपण जाऊया बारामती एम I D सीमधलं पूर्ण ब्रह्म हॉटेलला. तर त्याबरोबर आपण आतमध्ये जाऊ एंट्री करतो, त्या टाईमला इथं पूर्ण ब्रह्म असं खूप चांगला त्यांचा संदेश आपल्याला दिसतो. ते म्हणतात ना, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याप्रमाणे बघा सुंदर जेवण तुमच्या आवडीनुसार. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर ना सुंदर असं हॉटेल, छोटंसं आहे पण खूप हायजीन वगैरे बघू शकता, बसण्याचे अरेंजमेंट वगैरे लोकांची वगैरे. त्याबरोबर इथं काय त्यांचे डिशेस वगैरे लिहिलेले आहेत, आपण तुम्ही बघू शकता. इथं लिहिलेलं आहे पूर्ण ब्रह्म पस्तीस रुपयाला थाळी, कोणतीही दोन भाजी दोन चपाती. त्यानंतर चाळीस रुपयाची परत आहे, साठ रुपयाची थाळी आहे, त्यानंतर शंभर रुपयाची थाळी आहे, त्यानंतर दुसरी पण आहे वीस सहा वीस अठरा वीस दहा असं नुसार तुम्ही एक्स्ट्रा जर काय घेतलं तर त्यानुसार त्याची प्राईज आहे, बघू शकता. त्यानंतर काही इथं लिहिलं.
इथं पाहू शकता स्वामी समर्थ महाराजांची, इथं बघू शकता तुम्ही, त्यांचं दर्शन घ्या, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर त्यांचं जी विजन आहे ना, हे मला खूप छान आवडलं. संपूर्ण भारतामध्ये या सेवेचा सर्वांना लाभ व्हावा, शुद्ध शाकाहारी स्वच्छ स्वादिष्ट जेवण सर्वांना मिळावे हा मुख्य हेतू. असा हेतू मी आजपर्यंत एवढे हॉटेल बघितले मित्रांनो, पण जिथं व्हेज थाळी मिळते ना, असं विजन कुणाचंच नाही आहे. खरंच या जे हॉटेलचे ओनर आहेत त्यांचे आपण आज आभार मानूया की आज तुम्ही खूप चांगल्या प्रकारे लोकांना आज पस्तीस रुपयेला व्हेज जेवणाची थाळी तुम्ही लोकांना देताय. यासारखा कुठंच सेवा नाही आहे. ते म्हणतात ना, स्वामींचा चमत्कार वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी होतोच. तर त्यानंतर ना आतमध्ये आपण किचनमध्ये जाणार आहे. तर बघा, ही थाळी केलेली आहे. तर ही थाळी काय काय आहे थाळीमध्ये?
ये अपना चार भाजी है आणि दही वडा है, राईस है, इंद्रायणी.
चार भाजी. चार भाजी कोणकोणती?
आपका अपना पनीर का भाजी है, सोयाबीन का है
मित्रांनो, ही आहे पनीरची भाजी, ही आहे सोयाबीनची भाजी, त्यानंतर शेवभाजी, हे डाळ तडका आहे आणि हे काय दहीवडा आहे आणि हा इंद्रायणी राईस आहे.
आणि सेव भाजी आणि दाल तडका, दही वडा, इंद्रायणी राईस.
बघा मित्रांनो, किती साजूक तुपातलं जेवण आहे. चपाती पाहू शकता तुम्ही. आणि जो इंद्रायणी राईस आहे ना, फक्त किती पस्तीस रुपयाला ना, फक्त पस्तीस रुपयाला ही व्हेज जेवणाची थाळी आहे. Okay, thank you. त्यानंतर आपण आज जाऊया किचनमध्ये. ज्या टाईमला आपण आतमध्ये किचनमध्ये जातो त्या टाईमला इथं कॅप घातली जाते. मी नाही, त्यातल्या आतल्या लोकांनी पण कॅप घातलेली आहे. तर कॅप का घालावी? ज्या टाईमला कुठले तुम्ही अन्न बनवता त्या टाईमला तुमचे केस त्यामध्ये पडू नये यासाठी ही कॅप घातली जाते. चांगलं हायजीन, त्यानंतर चांगलं मेंटेन केलं जातं. हे ह्यासारखं उदाहरण कुठंच नाही आहे. हे बघू शकता, ज्या महिला वर्ग आहेत त्यांनी कॅप घालून रोटी वगैरे करत आहेत. त्यानंतर पाहू शकता इथं ज्या टाईमला थाळी तयार केली जाते त्या टायमिंगलाही त्यांनी कॅप घातलेली आहे. प्रत्येक त्यांच्या जो आतला जो काम करत आहे वर्कर, प्रत्येकाने कॅप घातलेली आहे. आणि हे मित्रांनो कॅप घा घालायलाच पाहिजे. बाकीच्या ठिकाणी हॉटेलमध्ये गेलं ना, अशा दृष्टी आपल्याला बघायला मिळत नाही. ठीक आहे, पण ज्या ठिकाणी तुम्ही एखादं अन्न बनवता त्या टाईमला तुमची केस त्याच्यामध्ये पडू शकतात, त्या टाईमला तिथं कॅप घातलीच पाहिजे. तर चला आपण माहिती घेऊया. हे बघू शकता, जसे आपण आता थाळीमध्ये बघितले जे भाज्यांचे प्रकार तेच आहे सेम. किती हायजीन आहे, किती स्वच्छ सुंदर आहे, व्यवस्थित. त्यानंतर इथं जे कुक आहे ते आता सध्या बनवतात, त्यांना आपण डिस्टर्ब नाही करणार. तर चालू आहे त्यांचं जेवण वगैरे. या ठिकाणी रोटी वगैरे बनवत आहे, तर बनवत आहे. आता या ठिकाणी जे आचार्य आहेत ते जी भाजी बनवतात, आज त्यांना आपण विचारणार आहे की तुम्ही आज कोणती भाजी बनवता आहात आणि ते भाजी कशा प्रकारे बनवली जाते. सर नमस्कार, तुमचं नाव वगैरे?
सर, माझे नाव बटेश्वरी राजपूत.
अच्छा, तुम्ही आता कोणती भाजी बनवताय?
आलू मटरची भाजी बनवतो मी.
आलू मटरची भाजी.
ओके.
ओके. सर तुम्ही कुठं आहात?
तुम्ही कुठून आहात, कुठून आलेला आहात?
मी यू पी आग्रामध्ये आले होते.
अच्छा, ह्याच्या अगोदर तुम्ही कोणत्या हॉटेलमध्ये काम केलं?
ह्याच्या अगोदरमध्ये मी वन्स मोर म्हणजे काम केलं होतं आणि हॉटेल सातबारामध्ये काम केलं होतं इंदापूरमध्ये.
हां, ओके. आता इंदापूरमध्ये तुम्ही हॉटेलमध्ये काम केलं, पण असे हायजीन वगैरे तिथं मिळतं का बघायला?
ओके. नाही, तसं नाही, ते पण छान चालतं होतं. मग हे आता क्वालिटी
नाही, मला मला काय तर थोडक्यात की कॅब वगैरे अशी घातली जाते का तिथं?
तिथं पण कॅब कधी कधी.
नाही, कसं आहे मी की नाही घातली जात, कारण मी पण बऱ्यापैकी हॉटेलचा सर्वे केलेला आहे की काही ठिकाणी कॅब घातली जात नाही, पण एक कॅब घातल्यानंतर ना ते केस आपली त्या भाजीमध्ये पडतील म्हणून ती कॅब आपण वापरतो.
हां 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 ओके. होतं.
हां,
आणि हे शेवभाजीची भाजी बनवले,
ओके
शेवभाजीची भाजी बनवले.
ओके. डेली तुम्ही भाज्यांचं कसं असतं की आता तुम्ही डेजला वेगळी भाजी, संध्याकाळी वेगळी भाजी?
डेली डेलीचे वेगळी वेगळी भाजी बनवते.
अच्छा, दररोज चार भाज्या.
रोज चार भाजी असते, चार पाच भाजी असते रोजची.
अच्छा अच्छा. अजून तुम्ही काय सांगताल आमच्या यूट्यूबमधले जे सदस्य आहेत त्यांना?
आता मी काय आता दुसरी भाजी व्हेज खिमा बनवतो आहे.
अच्छा
हां, आता तिसरे सोयाबीन भाजी बनवले सर.
अच्छा. आता ज्या ठा ज्या ठिकाणी तुम्ही जॉबला होता त्या ठिकाणी व्हेज थाळी मिळायची, असं तुपाची धार वगैरे लावून मिळायचं का जेवण?
हां हां.
आणि महत्वाचं कमी पैशामध्ये मिळायचं का?
नाही नाही ते नाही नाही ते लई मॅगी बाबा होते.
ओके,
हो, लई मॅगी होते. आता हे ना लोकांसाठी तर कमी रेटमध्ये ठेवले, छान आपलं छान ते कमी रेटमध्ये छान जेवण ठेवून ठेवले ते.
त्यांनी जेवण ठेवलेलं आहे. चला ठीक आहे, तुम्ही तुमचं काम करा. छान वाटलं तुमची माहिती घेऊन.
बरं बरं.
Thank you. तर हे बघा मित्रांनो, आपण आतमध्ये आल्यानंतर ना जे रोटी बनवतात त्यांना बघा गावरान म्हशीचं तूप आहे, देशी घी, देशी घी आहे.
देसी घी.
आणि बघा हे बघा मित्रांनो, चपातीला कसं तूप लावलं जाते बघा, किती स्वच्छ, किती हायजीन, त्यानंतर प्रॉपर ड्रेस कोड, टोपी वगैरे घातलेली या गोष्टी आहेत. तर चला, thank you.
Rice है इंद्राणी राइस अपना जीरा,
हा राईस आहे, इंद्रायणी जिरा राईस.
इंद्राणी जीरा राइस। ये अपनी दाल तड़का,
हा,
ये पनीर, पनीर का भाजी, ये सेव भाजी, ये सोयाबीन का भाजी,
सोयाबीन, शेव, पनीर, डाळ तडका अशा भाज्या वगैरे केलेल्या आहे. पस्तीस रुपयाला फक्त थाळी आहे. चपाती पण पाहू शकता, चपाती वगैरे महिला वर्ग कसे बनवत आहात. आणि त्यानंतरनं ज्या चपात्या भाजल्या जातात रोटी, ते पण बघू शकता कसे शेक होते. हे बघा,
चपाती,
अ, चपाती अनलिमिटेड असते?
लिमिट असते.
लिमिट किती चपाती?
तीन
तीन तीन चपाती
तीन चपाती.
एक्स्ट्रा घेतले मग सहा रुपयाला चपाती फक्त.
सहा रुपयाला चपाती.
सब है, तूप लगा के.
तूप लगा के, बरोबर आहे.
तूप लावून सहा रुपयाला चपाती.
सहा रुपयाला चपाती. ओके. भाज्या वगैरे लिमिटेड, किती पण खाऊ शकता. राईस पण खाऊ शकता किती पण. Okay, thank you. तर अशा पद्धतीने आपण आज त्यांचं किचन बघितलेलं आहे. Purnabramha जे बारामती एम I D सीमधलं खूप सुंदर हॉटेल आहे. एकदा नक्की या फॅमिली घेऊन. फॅमिली घेऊन आल्यानंतरच तुम्हाला या इथल्या जी व्हेज थाळी याचा मेजवानीचा तुम्हाला आनंद मिळेल. तर जेवण करत आहे आपण, डिस्टर्ब करणार नाही, पण आता एकानं आपण विचारूया जेवण वगैरे कसं आहे. अं, ठीक आहे. तर या टेबलवरती सर बसलेले आहेत, ते आत्ता अं, या व्हेज थाळीचं जेवण करत आहेत. तर त्यांना विचारूया, सर, आता भाजी जी तुम्ही आता खाताय तर कसे आहे जेवण?
अप्रतिम भाजी, मस्त भाजी आहे.
आता तुम्ही प्रॉपर बारामतीमधले ना?
हो हो हो.
याच्या अगोदर तुम्ही बाकी हॉटेलला गेला असताल, तर काय सांगताल बरं तुम्ही?
हो, गेलो. मस्त भाजी आहे, कमी मस्त भाजी आहे, कमी रेटमध्ये एकदम मस्त जेवण भेटते.
पुढे घ्या ना.
एक नंबर क्वालिटी.
Thank you. तर अ, चला, अशा पद्धतीचं हे Purnabramha हॉटेल आहे एम I D सीमध्ये. या फॅमिली घेऊन जेवण करण्यासाठी आणि फक्त त्या किंमत आहे पस्तीस रुपये. पस्तीस रुपये आहे. कुठंही एवढ्या कमी रेटमध्ये जेवण मिळत नाही. त्यांचं विजन खूप चांगलं आहे. आम्ही सेवा करतो लोकांची, आम्हाला सेवा करण्याचा आनंद मिळतो आणि त्यासाठीच आम्ही एवढं थोडंसं अ, त्या व्हेज थाळीचं प्राईस कमी ठेवलेले आहे. सर्व लोकांनी या व्हेज थाळीचा आनंद घेण्यासाठी अ, नक्की Purnabramha हॉटेलला या. आणि तुम्ही आता पाहिलंच आहे त्यांची थाळी वगैरे कशी काय आहे. तर या ठिकाणी आपण आत्ता अ, चला आपण निघतोय. नेक्स्ट असंच भेटूया अ, हॉटेलला. अ, अनेक प्रकारे तुम्हाला व्हिडिओ येतील. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत चला, कमेंट करत चला, लाईक करत चला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर शेअर करत चला. नवीन जर कोणी असताल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. अ, मित्रांनो, तुम्ही कमेंट करत नाही आणि तुम्ही लाईक करत नाही. तुम्ही एक लाईक केल्याने आम्हाला प्रोत्साहन मिळतं. त्याबरोबर चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जाएंगे जाएंगे, चलो.
नो, आम्ही आता जेवण केलं आणि खरं सांगू का, इथं आल्यानंतर ना खरंच अन्न पूर्ण झाल्यासारखं वाटलं. पूर्ण ब्रह्म. ज्या ठिकाणी मी इथं जेवण केलं, मी जी मला जी जे हॉटेलचे जे मेन ओनर आहेत त्यांनी स्पेशल पूर्ण ब्रह्म थाळी दिली होती मला, ज्यांची स्पेशल थाळी आहे. खूप जेवण झालं, खूप छान वाटलं. माझ्याबरोबर हे हेमंत आहेत, हे ते काम करतात, सगळं इथलं पूर्ण सगळं नियोजन बघतात. हां, आचार्य आहेत, सॉरी. तर त्यांच्याशी आपण दोन मिनटं बोलणार आहे. आजपासून ते माझे फ्रेंड झालेले आहेत, खूप चांगला स्वभाव आहे त्यांचा. तर ते तुम्हाला हिंदीमधनं सांगतील की इथं सगळ्या गोष्टी काय होत्यात, कशा प्रकारे मॅनेज केलं जातं किंवा त्यांचं डे बाय डेज कसं जेवण वगैरे केलं जातं, या गोष्टी आपण त्यांना विचारूया. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांग सांगतो की तुम्ही ऑल फॅमिली घेऊन, पूर्ण सगळं कुटुंब घेऊन इथंच जेवण करायचं जावा. इथलं जेवण इतकं साजूक तुपातलं आहे ना, तुपाची धार लावून इथं जेवण झालं मित्रांनो. अख्ख्या बारामतीत नाही, अख्खं कुठं जरी गेलं ना तरी असं जेवण देत नाहीत. एवढं छान जेवण मी इथं जेवण केलं, छान वाटलं मला. आज गुरुवारचा दिवस, स्वामींचा दिवस, इथं आल्यानंतर असं वाटलं की मला स्वामींनीच प्रसाद दिल्यासारखं वाटलं. श्री स्वामी समर्थ. तर ह्या मित्रांनो, हे हेमंत सर आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार,
नमस्कार सर, मैं Purnabramha होटल का आचार्य हूँ और हमारे उधर सब कुछ अच्छा रहता है। हमारे पास चार थाली हैं, थर्टी फाइव वाला, फोर्टी वाला, सिक्सटी वाला, हंड्रेड वाला। पूर्ण ब्रह्मा पूर्ण ब्रह्मा स्पेशल थाली हंड्रेड वाला है हमारा। थर्टी फाइव वाले में तूप लगा के दो चपाती, दो भाजी, सलाद, पापड़। सिक्सटी वाले में दो चपाती, दाल तड़का, राइस, इंद्रानी जीरा राइस और स्पेशल तूप लगा के तीन चपाती। और
आप कितने दिन से काम कर रहे हैं इधर?
इधर काम कर चार महीने हो गए हमको, अभी ओपनिंग को होटल को चार महीने हो गए। इधर इधर अच्छा लगता है, फैमिली का प्यार मिलता है, सब इधर आते हैं, अच्छे तरीके से खाना खाते हैं, अच्छा लगता है बहुत।
कैसा लगता है आपको इधर काम करने में?
हम ये प्यार बांटने के लिए खोला है, हम इधर पैसा नहीं कमाना इधर।
अच्छा, आप कहाँ से हैं?
हम यूपी आगरा से हूँ मैं, इधर का आचार्य हूँ।
अभी आगरा में तो बहुत, अभी इधर क्यों आए बारामती में, आपको ऐसा क्या लगा?
ये बारामती में ऐसा लगा कि सब अपनी फैमिली जैसी है इधर, सबको फैमिली जैसे तरीके से प्यार बांटें, इसीलिए आए हम आगरा से।
और Purnabramha के बारे में और क्या बताएंगे हमारे जो यूट्यूब के लोग देख रहे हैं उनके?
Purnabramha के बारे में सबको बताएंगे कि एक बार अपना आके इधर चेक करें और थोड़ा प्यार बांटें और खाना खाएं।
आप बहुत अच्छा, मैंने भी इधर खाना खाया ना, बहुत अच्छा सेवा करते हैं आप, आ, बहुत लोगों की मन लगा के सेवा करते हैं। और आपके जो मालिक है उनका विजन ही है कि हम सेवा करने के लिए है,
हम सेवाई में सेवाई के लिए, हाँ सेवाई के लिए खोला ये।
सेवा के लिए। अच्छा हेमंत सर, आपने बहुत अच्छा हमारे लोगों के बारे में बताया. हमारे लोग इधर आएंगे फैमिली लेके और पूरा जो आपका जो थाली है, जो पूरा थर्टी फाइव रुपये का रहने दो या हंड्रेड का रहने दो, पूरा इधर आके सब लोग खाएगा.
स्पेशल है सब, छः रुपये का चपाती है सर, तूप लगा के देसी घी एकदम सब.
देसी घी, देसी घी लगाते?
हाँ, सब स्पेशल भाजी मिलेगा सर जी आपको, सब क्वांटिटी में मिलेगा, सब कुछ एक नंबर मिलेगा.
वाह, क्या बात है.
स्टाफ भी एक नंबर है अपना, सब कुछ अच्छे तरीके से, सस्ता और अच्छा स्वादिष्ट खाना.
आप आज से मेरे फ्रेंड हैं, क्योंकि आपने भी मुझे बहुत अच्छा प्यार दिया. आपने जो थाली दिया मुझे वो स्पेशल थाली था.
वो सर जी आपका स्पेशल थाली था, Purnabramha स्पेशल थाली आपके लिए लगाया था. और आप कुछ बोलो अभी.
Okay, thank you.
Thank.